इथे आता साहेबांनी सांगितलंय, पहिला 8 तारीख काय दिलेली, आता 14 तारीख दिली बरं साहेबांनी. पण जर टोल स्थलांतरित करायचं आहे, मग ते लोक नवीन का बनवतात? मग नवीनच बनवण्याला पाहिजे ना. म्हणजे हे सगळं स्कॅम आहे, मला वाटतं हे बंद नसेल होणार.
पीछे जाएगा तो अच्छा, लेकिन वो भी वही प्रॉब्लम होने वाला है. रास्ता बनाएगा तो ही सब ठीक हो जाएगा, रास्ता ही बनता नहीं है. अभी देखो कितना ट्रैफिक है, हुआ नहीं अभी तो. का अभी तक टोल नाका शिफ्ट किधर हुआ? 8 तारीख को होने वाला था, अभी तक हुआ नहीं है. वो प्रताप सरनाईक ने बोला था 8 तारीख या 9 तारीख करने, लेकिन
बहुत हम लोग ट्रैफिक से कंटाल गए हैं. नहीं, बंद ही होना चाहिए, मतलब इंटरनल तो बंद ही होना चाहिए.
टोल नाका जर इकडनं बंदच केला तर एखाद्या वेळा काय होऊ शकतं.
नमस्कार, मी अभय सावंत, मराठी निर्भीड बातम्यामध्ये आपलं स्वागत करतो. मीरा भाईंदरमध्ये जो दहिसर आणि मीरा भाईंदरच्या जो सीमेवरती जो दहिसर टोल नाका आहे तो स्थलांतरित करण्याच्या विषयावरती मीरा भाईंदरमध्ये खूप वाद पेटला होता. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हा जो टोल नाका आहे स्थलांतरित करण्याचा विषय छेडला होता. विषय छेडल्यानंतर 2-3 महिने झाले हा विषय चर्चेत राहिला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हा विषय छेडल्यानंतर देखील टोल नाका स्थलांतरित करण्यासाठी खूप वाद निर्माण झाला. पहिला पहिला जो हा दहिसरचा टोल नाका आहे तो वर्सोवा येथे, वर्सोवा या ठिकाणी स्थलांतरित करण्याचा विषय घेण्यात आला होता. त्यानंतर देखील स्थानिक लोकांनी, घोडबंदरच्या काही स्थानिक लोकांनी, वर्सोवातील स्थानिक लोकांनी या टोल नाक्याला विरोध केला. त्यानंतर वर्सोवा ब्रिजच्या पुढे वसई विरार या ठिकाणी स्थलांतरित करण्याचं नियोजन केलं, परंतु त्या ठिकाणी देखील स्थानिक रहिवाशांनी त्या टोल नाक्याचा विरोध केला. हा विरोध पाहता प्रताप सरनाईक यांना देखील मोठ्या प्रमाणात या मीरा भाईंदरमधील विरोधी पक्षनेते, मनसे असू दे, राष्ट्रवादी असू दे या फिर भाजप, यांनी देखील ट्रोल केलं की हा घोषणा करून सुद्धा हे 3-4 महिने झाले, परंतु हा टोल नाका काही शिफ्ट होत नाही. त्यानंतर आपण पाहू शकता की जो टोल नाका होता तो जो मीरा भाईंदरला जाणारा जो रस्ता आहे त्या त्या रस्त्यावरचा टोल नाका फक्त 50 ते 40 फूट अंतरावरतीच फक्त दिखाव्यासाठी असं लोकांकडून सांगण्यात येत आहे. लोकांकडून प्रतिक्रिया मिळतं की फक्त दिखाव्यासाठी, कारण की प्रताप सरनाईक यांनी घोषणा केली होती, त्यांची ती जिद्द होती आणि MSRDC, NHAI, national हायवेकडून सुद्धा या टोलनाक्याला नकारात्मक प्रतिसाद म्हणजे अहवाल मिळाला होता. म्हणजे हा टोलनाका शिफ्ट करू शकत नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं आणि प्रताप सरनाईक यांनी जिद्द धरली होती आणि त्यांनी ती जिद्द करण्यासाठी आणि लोकांचं कुठेतरी या ठिकाणी थोडासा शिफ्ट करून लोकांचं कुठेतरी दिशाभूल करण्यात आलेली आहे. हा शिफ्ट केल्यानंतर देखील, थोडाफार शिफ्ट केल्यानंतर देखील आज या ठिकाणी पाहू शकता पूर्ण ट्रॅफिक आज तशीच्या तशीच आहे. तर आपण या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, आपण जाणून घेऊ त्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत.
दहिसर टोल नाक्यावर येण्यासाठी ना आम्ही रोज आमचा रोज अपडाऊन होते, पण फक्त ट्रॅफिक दहिसर टोल नाक्यालाच लागते. आता ट्रॅफिक कशामुळे? फक्त टोल नाका, बाकी ते सिग्नल तर पुढे पण आहे, पण ट्रॅफिक फक्त टोल नाक्यामुळेच लागते. आता लास्ट टाइम काय साहेबांनी सांगितलं की टोल इथून शिफ्ट होणार आहे, पण यांनी काय केलं, टोल फक्त इथून इकडे अजून एक वाढवायला घेतलाय. टोल तर काय ह्या लोकांनी शिफ्ट केला नाही, काय नाही केलं, वरून टोल आता वाढवायला घेतलाय, म्हणजे अजून ट्रॅफिक होणार.
म्हणजे आता आम्ही तर इकडेच राहतो, 1 किलोमीटर आमचं गाव आहे पेंकरपाडा. परत इथल्या इथे जायला आम्हाला एक टोल भरायला लागतो, बरोबर आहे. तरी आणि त्याच्यामध्ये एवढी ट्रॅफिक, ह्या ट्रॅफिकमुळे तर अर्धा आमच्या गावातून गाड्या जातात. गावात डेली भांडणं वगैरे होतात, बाहेरच्या गाड्या गावातून येतात, त्यांना रस्ताच नाही. कारण की एवढे जाम होतात तर शॉर्टकट मारायला जातात, त्यांना शॉर्टकटने पूर्ण तो रस्ता जाम करून ठेवतात. आणि आतापासून ना नेहमी दिवसा रात्री या फक्त ट्रॅफिक टोल नाक्यामुळेच होतो. सर बघा, स्थलांतरीचं तर आहे ना खूप दिवसापासून, आता आम्ही, मला तर जन्म जिकडे झालाय, आम्ही 10 वर्षापासून कधीपासून ऐकतो की टोल इथून शिफ्ट होणार आहे, घोडबंदरला जाणार आहे, इकडे जाणार आहे, तिकडे जाणार आहे. पण टोल अजून काय शिफ्ट, अगर शिफ्ट झाला, कन्फर्म झालं असतं तर मला वाटत नाही की यांनी इकडे दुसरा बनवला असता. जर इथे आता साहेबांनी सांगितलंय, पहिला 8 तारीख काय दिलेली, आता 14 तारीख दिली बरं साहेबांनी. पण जर टोल स्थलांतरित करायचं आहे मग ते लोक नवीन का बनवतात? मग नवीनच बनवण्याला पाहिजे ना. म्हणजे हे सगळं स्कॅम आहे, मला वाटतं हे बंद नसेल होणार म्हणून त्या लोकांनी वाढवायला घेतलाय. आता हा रोड एवढा स्पेस खाली होता, आता त्यांनी तिथे पण टोल बांधायला घेतलाय. म्हणजे इथे पण ट्रॅफिक, तिथे पण स्थलांतरित. म्हणजे मला वाटतं त्यांनी दाखवायला की इथून टोल इकडे आम्ही शिफ्ट केलाय, पण टोल जर गेला पाहिजे दुसऱ्या कुठे गेला पाहिजे, नाही तर बंद झाला पाहिजे टोल. तो उगाच उगा त्रास किती होतो गाड्यावाल्यांना त्रास, त्या टोलमुळे ऍक्सिडेंट होतात, किती त्रास होतो आम्हालाच माहिती आहे. आम्ही तर नेहमी अपडाऊन करतो इकडे, पण आम्ही कोणाला बोलणार तिकडे? पॉसिबिलिटी सर्व आहे पण त्यांना करायचं नाही. तो उगा त्रास द्यायचा लोकांना, आता ते सर्व चालू आहे, दुसरं काय नाही.
अभी थोड़ा दिन पहले गाड़ी का फ्री किया है, लेकिन फर्क कुछ नहीं आया, वही का जीरो का जीरो. और रास्ता भी बनाता नहीं, रास्ता अगर बनेगा तो थोड़ा अच्छा होगा. पीछे जाएगा तो अच्छा, लेकिन वो भी वही प्रॉब्लम होने वाला है. रास्ता बनाएगा तो ही सब ठीक हो जाएगा, रास्ता ही बनता नहीं है. अभी देखो कितना ट्रैफिक है. मैं इम्पोर्टेंट, जाओ पीछे जाओ, लेकिन रास्ता बनना चाहिए. पीछे जाए तो अच्छी बात है, हम लोग को फ्री हो जाएगा मीरा रोड.
जहाँ टोल नाका था वहाँ से 50 फुट टोल नाका खाली शिफ्ट किया गया है, तो इससे कुछ फर्क पड़ा है?
अभी तक हुआ नहीं, अभी तक कहा, अभी तक टोल नाका शिफ्ट किधर हुआ? 8 तारीख को होने वाला था, अभी तक हुआ नहीं है. वो प्रताप सरनाइक ने बोला था 8 तारीख या 9 तारीख करने, लेकिन उसके बीच में कुछ डिस्प्यूट चल रहा है दोनों एमएलए के बीच में. अभी कौन सही है कौन झूठा पता नहीं. फाउंटेन के उधर जाएगा वो तो अच्छी बात है, जाए तो इधर हम लोग तो फ्री हो जाए. रास्ता इम्पोर्टेंट, रास्ता बनाना चाहिए.
दहिसर, हम लोग दहिसर रहते हैं, मीरा रोड भाईंदर हमारा रोज का आना जाना है. बहुत हम लोग ट्रैफिक से कंटाल गए हैं.
तो टोल नाका शिफ्ट होना चाहिए या
नहीं, बंदी होना चाहिए, मतलब इंटरनल तो बंदी होना चाहिए.
आपको कितना समय लगता है यहाँ से अगर मीरा रोड जाना हो?
हम लोग को कभी ट्रैफिक रहेगा तो आधा पौना घंटा मिनिमम. 10 पहले इतना नहीं था पर अभी बहुत हो गया है. हमारे सब रिलेटिव मीरा रोड भाईंदर में ही है, तो बहुत प्रॉब्लम है आने जाने के लिए भी.
रस्ता तर मोठा करून पण काय फायदा नाही, कारण गाड्या वाढतातच आहे. आणि जसं आता टोल नाका जर इकडनं बंदच केला तर एखाद्या वेळा काय होऊ शकतं.
नाका हमेशा के लिए बंद होता है तो काफ़ी बेहतर है. यहाँ से आगे शिफ्ट करना, फिर वहाँ पर भी वही पैसा देना, तो जहाँ तक मेरे ख्याल से इसको अब तक जितना पैसा भरा गया है, क्या ये पूरा कंप्लीट हुआ है या नहीं, पहले ये देखकर इसको पूरा फाइनल कर देना चाहिए, ख़त्म ही कर देना चाहिए.
सर, अगर शिफ्ट हो जाएगा तो हम लोग लिए बहुत अच्छा हो जाएगा, क्योंकि इतना इधर जाम लगता है कि हम लोग जो जहाँ हमको 10 मिनट का रास्ता है वहाँ आधा आधा घंटा, पौना पौना घंटा लग जाता है. कभी कभी हम लोग ड्यूटी जाते हैं तो लेट हो जाते हैं. यहाँ से अगर टोल नाका हट जाएगा तो बहुत ईजी हो जाएगा. तो देखो ना कितना जाम लगा, अभी भी देख लो कहाँ तक जाम है, देखो.
तर टोल नाका बंद झाला पाहिजे, कारण रस्त्याची व्यवस्था बघा तुम्ही, टोल घेता पण रस्ते तसे खराबच आहेत आणि खूप वेळ लागतो टोल नाक्यामुळे. हा टोल नाका बंद झाला पाहिजे कायमस्वरूपी.
सकाळच्या वेळी जेव्हा तुम्ही दहिसरकडे किंवा मुंबईकडे जाता त्यावेळी तुम्हाला किती वेळ लागतो?
खूप ट्रॅफिक असतं, काशीमध्ये ट्रॅफिक असतं, ते खूप प्रमाणात ट्रॅफिक असतं, त्यावेळी कामाला आम्हाला उशीर होतो.
जसं की आपण पाहिलं की नागरिकांच्या प्रतिक्रिया, तर नागरिकांचं स्पष्ट म्हणणं आहे की हा टोल नाका कायमचाच बंद व्हावा, कारण की ह्या टोल नाक्याची मुदत देखील संपलेली आहे. त्याचप्रमाणे आपण राजकीय जे नेते आहेत विरोधक, त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, आपण त्यांचं काय म्हणणं आहे तेही जाणून घेऊ.
हे जे परिवहन मंत्री आहेत सरनाईक साहेब, हे नेहमी प्रकाश झोतात राहण्यासाठी किंवा नेहमी असं लोकांच्या नजरेत राहण्यासाठी ना काही ना काहीतरी असं स्टेटमेंट देतात की ज्याच्यामुळे असं वाटतं की लोकांना, मीरा भाईंदरच्या नागरिकांना असं वाटतं की आता कुठेतरी आपल्याला त्रासातून मुक्तता होईल. जसं त्यांनी टोलनाक्याचं आश्वासन दिलं होतं, त्यांनी आश्वासन दिलं होतं, त्यांना कोणीही सांगितलेलं नव्हतं, कोणत्याही पक्षाने सांगितलं नव्हतं की असं करा तसं करा. त्यांनीच सांगितलं लोकांना येऊन किंवा पत्रकारांना सांगून, पत्रकारांची कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की मी हा टोलनाका हलवतोय, टोलनाका हलवतोय. जसं सांगितलं तसं नागरिकांना खरंच चांगलं वाटलं. एक सामान्य नागरिक आम्ही सुद्धा त्याचं कौतुक केलं होतं की बाबा त्याला टोलनाका हलवतो, ट्रॅफिकची समस्या हटते. कारण त्या ट्रॅफिकच्या समस्या त्यांनी ट्रॅफिक विभाग असेल, RTO विभाग असेल, MSRDC, त्याच्यानंतर NH, या सर्वांच्या मिटिंगा भरवल्या होत्या त्यांनी टोल नाक्याला, कारण या टोलनाक्याला मजबूत ट्रॅफिक होते. पण यांनी जसं आश्वासन दिलं तसंच त्यांनी ते फील सुद्धा केलं. ते टोलनाका जागचा फक्त 2 पावलं मागे पुढे झालेला आहे, त्याच्याने ट्रॅफिक सुटणार आहे का? सरनाईक साहेबांनी आश्वासन द्यावं नागरिकांना की हा टोलनाका जसा हटला आहे ना, थोडासा मागे पुढे जो केलाय तुम्ही, कारण तुम्ही शब्द दिला होता त्याच्यामुळे तुम्हाला काहीतरी दाखवायचं होतं, कारण उद्या तुम्हाला मीडिया प्रश्न विचारेल तर त्यांना काहीतरी उत्तर द्यायचं होतं, त्या हिशोबाने त्यांनी फक्त तो जागचा हलवला. त्याच्याने काय फरक पडणार आहे का ट्रॅफिकला? नाही पडणार. मग हा जो खर्च होतोय, जो टोलनाका मागे पुढे करतात, हा खर्च कोण करणार? टोलनाकावाले करणार. तर टोलनाकेवाले उद्या वापस सरकारकडे मागणी करणार की आम्हाला अजून टोल मुदतवाढ करून द्या म्हणून. मुदतवाढ करून दिली का तो वापस मीरा भाईंदरच्या खिशातूनच पैसा चाललाय तो. म्हणजे ह्याचा अर्थ असा नसता तर तुमच्या स्टेटमेंटचा खर्च कोण बघतोय? मीरा भाईंदरचे नागरिक करतात. जर तुम्हाला समजा माहिती आहे तुम्हाला ही गोष्ट, बाबा तो स्थलांतरित नाही होऊ शकत, तुम्ही पालघरचं आश्वासन दिलं, वसई विरारचं आश्वासन दिलं, तुम्ही तिथे गेलात सुद्धा, पण तुम्हाला पण कळालं काही होऊ शकत नाही. तुम्ही घोडबंदर उतरांचं आश्वासन दिलं, तिथे सुद्धा काय होऊ शकत नाही. जर समजा MSRDC department असेल, NHA असेल, या सर्व तुमच्या अंडरमध्ये डिपार्टमेंट आहेत ना, त्यांना तुम्ही विश्वासात न घेता असे जर काही स्टेटमेंट देत असाल तर मला असं वाटतं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण सामान्य नागरिक जेव्हा तुमच्याकडे बघतात तेव्हा तुमचे जे स्टेटमेंट असतात ते एक मंत्री म्हणून स्टेटमेंट आले असतात. त्यांना असं वाटत असतं की बाबा जर आपले मंत्री साहेब काहीतरी बोलतात त्याचा अर्थ नक्कीच टोल नाका हटेल. ही जी ट्रॅफिक होते सकाळी, जे जॉब पर्सन असतात, जे बिचारे जॉबला निघतात, त्यांच्यासाठी हा खूप मोठा विषय असतो ट्रॅफिकचा आणि तो रोजचा आहे.
भले तुम्ही 4 महिन्यापासून बोलत असाल, पण तो रोजचा विषय आहे त्यांचा आणि हा विषय सुटला पाहिजे सर्वांना वाटत होतं. पण तुम्ही दरवेळेला जे आश्वासन देतात आणि ते फेल करतात, तसंच हे पण आश्वासन तुमचं फेल निघालं आणि ह्याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार मला असं वाटतं तुम्हीच आहेत, कारण तुमच्या आश्वासनाने नागरिकांची दिशाभूल झाली आहे. ज्या नागरिकांना वाटत होतं, मीरा भाईंदरच्या नागरिकांना, घोडबंदरच्या नागरिकांना जे वाटत होतं की बाबा तुमच्या आश्वासनामुळे कुठेतरी ट्रॅफिकचा समस्या त्याचा मार्ग निघेल, पण तसं काहीच झालं नाही. आहे तीच समस्या ही अजून पण राहणार जोपर्यंत तो टोल नाका बंद नाही होत. आम्हाला तर असं वाटलं होतं की परिवहन मंत्री आपल्याला भेटलेत मीरा भाईंदरकर वासियांना, त्याच्यामुळे हा टोल नाकाच तुम्ही बंद कराल आणि एक दिवाळीचं गिफ्ट द्याल. पण दिवाळीचं खूप चांगलं गिफ्ट तुम्ही नक्की दिलेलं आहे नागरिकांना की आहे तशीच समस्या केलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काही बदल केलेला नाहीये.
हा टोल नाका स्थलांतरित करण्याच्या नंतर NHAI आणि MSRDC कडून नकारात्मक अहवाल आला, तर कुठेतरी त्यांचं एक प्रताप सरनाईक यांनी टोल नाका स्थलांतरित करण्यासाठी एक जिद्द केली होती आणि तेच कुठेतरी त्यांनी दिखावा केला आहे का स्थलांतरित करण्यासाठी?
तेच मी बोललो ना, कारण MSRDC असो किंवा NHA असो, या ज्या संस्था आहेत या परिवहन मंत्र्यांच्या अंडरमधल्या संस्था आहेत. अंडरमध्ये म्हणजे हे मंत्री आहेत, त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही काही समजा एक डिसिजन घेता, निर्णय घेता, शब्द देता नागरिकांना, तेव्हा यांना विश्वास घेऊनच द्यावा लागेल ना तुम्हाला शब्द. फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, जसं त्यांनी पहिले घोडबंदर उतार सांगितलं, मग गणेश नाईक साहेबांनी तो विषय क्लिअर केला की बाबा इथे ते येऊ शकत नाही कारण फॉरेस्ट परमिशन देणार नाही. मग जसं MSRD असेल, NHA असेल, हे तुमच्या बरोबर फिरतात ना रोजच, कुठे काय असेल, कुठला मेट्रोचा दरवाजा तरी हे तुमच्या बरोबर दिसत असतात अधिकारी, RTOचे अधिकारी असतात. मग यांना विश्वासात घेऊन तुम्हाला स्टेटमेंट द्यायला पाहिजे होतं आणि नागरिकांना विश्वासात घेऊन तुम्हाला सांगायला पाहिजे होतं की बाबा हा विषय जो आहे हा विषय हा नाही होऊ शकत किंवा ह्याची जी काही मुदत वाढ आहे ती आम्ही थांबून कायमचा टोल रद्द करतो. जे तुम्ही जाहीर सांगितलं असतं तो लोकांना नक्की चांगलं वाटलं असतं. फक्त पुढच्या काही महानगरपालिकेच्या निवडणुका बघून किंवा अजून काय करून तुम्ही जे स्टेटमेंट द्यायचंय नागरिकांना चर्चेत राहण्यासाठी तुम्ही जे काही केलंय ते अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यामुळे मीरा भाईंदर नागरिकांची जी दिशाभूल झालेली आहे त्याला सर्वस्वी जबाबदार आपले परिवहन मंत्री सरनाईक साहेब आहेत.
टोल नाक्याचा कुठेतरी करारनामा एक वर्षासाठी संपत आली होती मुदत आणि हे स्थलांतरित करून तो एग्रीमेंट वाढवण्यात येत आहे का, तुम्हाला काय सांगता?
101% तेच झालं, कारण त्यांना तेच करायचं असेल मे बी, कारण सरकारमध्ये ते आहेत. जर समजा ती एक वर्षाची मुदत तुम्ही रद्द करून जर टोल नाका कायमचा रद्द केला असता तर नागरिकांना चांगलंच वाटलं असतं. पण ते जी हलवण्याची जी मुदत केली आहे, जी काय कामं केली त्यांनी की थोडासा टोल नाका पुढे जो घेतलाय त्याचा जो खर्च आहे, मला असं वाटतं तो खर्च ही टोल नाकेवाले सरकारला सांगणार आम्हाला बाबा अजून मुदतवाढ करून पाहिजे, कारण हा आमचा खर्च झालेला आहे, त्याच्यामुळे अजून त्यांना थोडीशी मुदतवाढ भेटणार आणि याचा सर्वस्वी खर्च हा मीरा भाईंदरकर वासी, वसईवाले आणि जे कोण घोडबंदरवाले आहेत हेच आपल्या खिशातूनच त्यांना भरावा लागणार आहे. त्याच्यामध्ये कोणीही सरकार काही माफ करणार नाही. मला खरंच असं वाटलं होतं की ज्यावेळेस परिवहन मंत्री आपल्याला लाभलेत तर हा टोल नाका नक्की बंद करतील, कारण ही मीरा भाईंदरकरची सर्वात मोठी जर गोष्ट कोणती अडचण असेल, समस्या असेल तर रस्त्यापाण्यापेक्षा ही समस्या आहे. कारण सकाळी 9 वाजता माणूस जेव्हा घरातून निघतो, काशीमीरामधून निघतो, तो चिकना क्रॉस करेपर्यंत 11 11:30 वाजतात. त्याच्यामुळे 2-2.5 तास जर या 2 किलोमीटरच्या अंतराला लागत असतील तर ही समस्या सर्वात मोठी होती. पण परिवहन मंत्री साहेबांनी दिलेले शब्द सगळे फेल झालेले आहेत आणि नागरिकांची दिशाभूल झालेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं हा खर्च सर्व फिरून वापस नागरिकांवरच येणार आहे आणि मला असं वाटतं याची जी मुदतवाढ 1 वर्ष ती आता 1.5 वर्ष होईल. त्याची मुदतवाढ वाढली तरी मीरा भाईंदर वासियांना काही नवीन गोष्ट नाही आहे ती. जसा टोल तुम्ही आतापर्यंत भरत आलात, तुम्ही सगळे झोपलेले आहेत, असे झोपत राहा, कारण मंत्र्यांना असेल, आमदार असेल, खासदार असेल, सगळ्यांना माहिती आहे की मीरा भाईंदर वासी काही झोपलेले, आपण काही बोललो, आपण काही केलं तरी हे काही बोलणार नाहीत. त्याच्यामुळे हाय त्याचं चालू राहणार आणि अजून तुमची मुदतवाढ वाढलेली आहे.